राज्यातले तीनही वीज कंपन्यांचे कर्मचारी आणि अधिकारी मध्यरात्रीपासून बहात्तर तासांच्या संपावर गेलेत. मात्र सरकारने मेस्मा लागू करत संप बेकायदेशीर असल्याचं जाहीर केलंय. संपामुळे पुढचे तीन दिवस राज्यातल्या वीज यंत्रणेची जबाबदारी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भरवशावर असणार आहे. राज्यातल्या अनेक प्रमुख शहरांमध्ये वीज वितरणाची समांतर जबाबदारी काही खासगी कंपन्यांना देण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याला विरोध म्हणून आज संप पुकारण्यात आलाय. सर्वोच्च पदावरील निवडक अधिकारी वगळता सुमारे नव्वद टक्क्यांहून अधिक अधिक अधिकारी कर्मचारी संपांवर गेल्याचा दावा कृती समितीने केला. राज्यामध्ये अनेक जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अधूनमधून वादळी वाऱ्यासह पाऊस पडतोय. या परिस्थितीत वीज यंत्रणेत दोष उद्भवले तर संपामुळे दुरुस्तीच्या कामात मोठी अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे.
राज्यातील तिन्ही वीज कंपन्यांचे हजारो कर्मचारी काल मध्यरात्रीपासून संपावर गेलेले आहे आणि बहात्तर तासांचा हा संपूर्ण संप राहणार आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समिती यांच्या नेतृत्वामध्ये हा संप जो आहे तो केला जात आहे आणि सध्या आम्ही नागपूरच्या कोराडी औष्णिक वीज प्रकल्पाच्या दारासमोर आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की Mahanirmiti चे जे कर्मचारी आहेत ते सुद्धा संपावर ठाम आहेत. त्यामुळे वीज निर्मितीची जी प्रक्रिया आहे ती पण सध्या ऊर्जा विभागासाठी वीज निर्मिती करणे एक आव्हान निर्माण होऊ शकतो, कारण बहुतांशी कर्मचारी आणि अधिकारी जे आहेत ते संपावर गेलेले आहेत. वीज निर्मिती कंपनीचे हे कर्मचारी जे आहेत ते संपावर ठाम आहे आणि बहात्तर तास तरी ते पुढचे काम करणार नाहीये. त्यामुळे राज्यामध्ये वीज निर्मिती असेल किंवा वीज वाहून नेणारी Mahaparishram असेल किंवा Mahavitaran चा जो वीज वितरणचं काम आहे, हे तिन्ही कामांमध्ये एक मोठा आव्हान जो आहे तो ऊर्जा विभागासमोर निर्माण झालेला आहे. मेस्मा जरी लागू केला असला तरी आम्ही त्याला घाबरत नाही, अशा पद्धतीचा एक निर्वाणीचा इशारा सुद्धा कर्मचाऱ्यांकडून दिला जात आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमानेसह रजत वशिष्ठ, Abp majha, नागपूर.